नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
उजनीतून 10 मे रोजी सोलापूरकरसाठी पाणी सोडणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे मोठे वक्तव्य. कोलकाताकडून लखनौचा दारुण पराभव, पॉईंट्स टेबलमध्ये मोठा उलटफेर. मी एकदा मातोश्रीत गेलो, साहेबांच्या केबिनमध्ये 3 लोक पैसे मोजत होते, नारायण राणे यांचा गंभीर आरोप. माझी बांधिलकी सभासदाशी, आमदारकी डावावर लागली तरी चालेल, पण कारखाना वाचला पाहिजे, अभिजित पाटील यांचे प्रचाराच्या अखेरच्या दिवशी प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील 2 पक्ष लोप पावणार, पृथ्वीराज चव्हाण यांचा मोठा दावा. सोलापुरात उन्हाच्या असह्य झळा सोसत शेवटपर्यंत प्रचार युद्ध, काँग्रेसचे पदयात्रेने केले जोरदार शक्तीप्रदर्शन. राष्ट्रवादीला महायुतीत योग्य सन्मान, विधानसभेला मिळणार 90 जागा, उमेश पाटील यांचा दावा. सोलापुरात सुशीलकुमार शिंदेंना चौथ्यांदा पराभवाचा सामना करावा लागेल, सुभाष देशमुख यांचे वक्तव्य. तापमानाने जीवाची काहली, सोलापूर अकोला सर्वाधिक उष्ण, मुंबईत उकाडा कायम. सिद्धेश्वर कारखाना बंद पाडून मला संपवण्याचा भाजपचा डाव होता, धर्मराज कादरींनी ठेवला मर्मावर बोट.